Indapur नगर परिषद निवडणुकीमध्ये सकाळी झालेल्या मतदान केंद्रावर पुन्हा एकदा राडा झाला. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. सकाळी याच मतदान केंद्रावर दोन गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला होता. त्यानंतर पोलीस आणि कृष्णा भीमा विकास आघाडीच्या एका कार्यकर्त्याबरोबर बाचाबाची झाली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे यांच्याकडून. देविदास, काय नेमकं घडलं?
हेमाली, आपण बघतोय की पुणे जिल्ह्यातील Indapur नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि सध्या मी त्याच मतदान केंद्राच्या समोर आहे. मी ते मतदान केंद्र आपल्या प्रेक्षकांना दाखवतो. हेच ते Indapur नगर परिषदेच्या शेजारील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलींचे हे मतदान केंद्र जे आहे, या मतदान केंद्रावर या ठिकाणी वोटिंग सुरू आहे. आज सकाळी जर आपण बघितलं तर सकाळी साडे अकराच्या सुमारास याच ठिकाणी दोन गट म्हणजेच या ठिकाणची कृष्णा भीमा विकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही कार्यकर्त्यांचे गट जे आहेत ते या ठिकाणी भिडले होते. पोलिसांच्या मध्यस्थीनं हा वाद जो आहे तो तात्काळ त्या ठिकाणी मिटवण्यात आला होता. मात्र मोठा गोंधळ या ठिकाणी झाला होता. आज अद्याप आपण बघत आहोत की या ठिकाणी पोलिसांचा मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात आहे. प्रत्येक येणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी चेकिंग करून आत पाठवलं जात आहे. काही वेळापूर्वी असं घडलं की या ठिकाणी पोलीस होते, आतमध्ये मतदान सुरू आहे. केवळ आता एक दीड पावणे दोन तास राहिलेत आपण असं म्हणायला हरकत नाही. आणि याच वेळी कृष्णा भीमा विकास आघाडीचा एक कार्यकर्ता या ठिकाणी आला. तो उमेदवार प्रतिनिधी होता, त्याच्या खिशाला बॅची होता. मात्र यावेळी आतमध्ये जाताना पोलिसात आणि त्याच्यामध्ये काही शाब्दिक बाचाबाची झाली आणि याच्यामधूनच हे प्रकरण घडलं गेलं.
हम्म हम्म नक्की. हम्म
मग पोलिसांनी त्याला त्या ठिकाणी अडवलं.
हम्म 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 हम्म
त्या ठिकाणी आपण बघतोय व्हिडिओमध्ये की त्याला बाहेर ढकलण्यात आलंय, धक्काबुक्की झाल्याचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे.
हम्म हम्म नक्की.
एकंदरीत बघतोय की सकाळपासून हे जे मतदान केंद्र आहे मध्ये ते अतिशय सेन्सिटिव्ह राहिलेलं आहे आणि जसा जसा मतदानाचा कालावधी संपेल तसं तसं Indapur मधलं हे जे वातावरण आहे मध्ये अत्यंत तापतंय.
हम्म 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 नक्की. हम्म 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 नक्की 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 काय आणखीन तिथे घडतंय हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेतच राहू.
त्यामुळे पोलिसांना देखील आता या ठिकाणी संयमाची भूमिका घ्यावी लागणार आहे.
तुर्तास धन्यवाद देविदास. यानंतर पुढची महत्त्वाची.